पाटील पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. सगळ्यांनी आजचा लाईव्ह जॉईन करून घ्यायचा आहे. आजचा लाईव्ह हा आपला अगदी स्पेशल असणार आहे, त्यासाठी स्टार्ट टू एंडपर्यंत कोणीही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ आजचा बघायचा आहे. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे स्पेशली वेट लॉससाठी, ज्यांचं खूप प्रमाणात वेट झालेला आहे, ओव्हरवेट झालेला आहे आणि त्यांना कमी करायचं आहे आणि जे वेट कमी करण्यासाठी शोधत असतील तर त्यांच्यासाठी आजचा हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी फास्टमध्ये सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचा आहे आणि आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे. चला, ज्या मैत्रिणी मला फर्स्ट टाइमच बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आजचा हा व्हिडिओ आवर्जून शेअर करायचा आहे. आज आपण हर्बल प्रोडक्टमधलं वेट लॉसचे प्रोडक्ट बघणार आहोत, जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या साईड इफेक्ट नसणार आहे. 101% तुम्हाला या प्रोडक्टचा मिळणार आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ सगळ्यांनी आवर्जून बघायचा आहे. चला फास्टमध्ये जॉईन करून घ्या, व्हिडिओ शेअरिंग करा, व्ह्युअर्स वाढवायचे आहेत जेणेकरून आपल्याला व्हिडिओ हा स्टार्ट करता येणार. चला, कोणाकोणाला weight loss करायचा आहे, जे शोधता आहे पण त्यांना मिळत नाही, जे हर्बल प्रोडक्ट शोधत आहात त्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारच्या साईड इफेक्ट होणार नाही आणि नॅचरल पद्धतीने त्यांचं वेट कमी होणार असले जे पण प्रोडक्ट शोधत असतील तर आजचा लाईव्ह हा खास तुमच्यासाठी आहे. असे कोण कोण आहे की ज्या महिलांना खूप प्रमाणात टमी बाहेर आलेली असते, कोणाचे दंड मोठे असतात, कोणाचं थाईज मोठं असतं, कोणाचे काफमध्ये, कोणाचा मांड्या मोठ्या असतात, असे भरपूर प्रॉब्लेम ज्या महिलांना आहे तर त्यांनी मला मेसेज करायचे आहे की ताई मला weight loss करायचा आहे. वेट लॉससाठी आणि वेट गेनसाठी आपल्याकडे दोघी प्रकारचे प्रोडक्ट असतात. जे खूप बारीक आहेत आणि ज्यांना मोठं व्हायचं आहे पण होत नाही, त्यांची तब्येत वाढत नाही, तर असले प्रोडक्ट देखील आपल्याकडे असतात. आणि जास्तीत जास्त महिला आणि पुरुष हे जे मिळतात ते जास्त weight loss करणारेच मिळतात. 100% वाले जे आहे त्याच्यामध्ये weight loss करणारे खूप महिला किंवा पुरुष आहे, वेट गेन करणारे खूप कमी प्रमाणात आहे. हरकत नाही, ज्याच्या ज्याच्या त्याच्या बॉडीच्या स्ट्रक्चरवर असतं. कोणाला थायरॉईडचा प्रॉब्लेम असतो, कोणाला PCODचा प्रॉब्लेम, भरपूर असे काही प्रॉब्लेम असतात, कारण की वेट वाढण्याचे भरपूर कारणं असतात. फक्त खाल्ल्यानेच वेट वाढतं असं काही नाही आहे. प्रत्येकाच्या हेल्थनुसार वेट हे वाढत असतं किंवा कमी जास्त हे होत असतं. तो आपला विषय नाही आहे. फक्त ज्यांना जर टमी कमी करायची असेल, एकेकाला बाकी व्यवस्थिशीर आहे बॉडी, एकेकाला दंड खूप मोठे आहेत, एकेकाला हा चेहऱ्याचा भाग खूप मोठा असा दिसतो, कमी करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हे आपले आजचे हर्बल किट आहे जे आज मी तुमच्यासाठी आजचा लाईव्हमध्ये घेऊन आलेली आहे. कोणाला हवं असेल तर त्यांनी मला व्हॉट्सॲप करायचं आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देते आहे, त्यासाठी स्टार्ट टू एंडपर्यंत आपला हा व्हिडिओ बघायचा आहे. आणि जॉईन झाल्या झाल्या हाय हॅलोची कमेंट मात्र करायला विसरायचं नाही आहे. कोण कुठनं लाईव्ह बघत आहात ते देखील मेन्शन करायचं आहे. चला आपण स्टार्ट करूया. बाकीच्या मैत्रिणी जॉईन होतील तोपर्यंत आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आता फर्स्ट जर तुम्हाला आधी मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करणार की पूर्ण किट हे यूज करणं जास्त गरजेचे असतं. एक एक महिलांचा किंवा पुरुषांचा क्वेश्चन असतो की आम्ही weight loss करण्यासाठी फक्त ऑइलच यूज केलं तर, किंवा फूड पॅचच यूज केले तर, किंवा फक्त वेट लॉसचं पावडर यूज केलं तर चालेल का? तर मी सजेस्ट करणार की नाही चालणार. जर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने जर वेट कमी करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण कॉम्बो यूज करणं गरजेचं असतं. तर ते का, त्यासाठी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार, कारण की हे जे तुम्हाला तिघी जे प्रोडक्ट मी जे तुम्हाला दाखवलेले आहे हे तुमचं weight loss कमी करण्याच्या रिलेटेडमध्ये आहे. त्यासाठी तुम्हाला हे तिघही कॉम्बो घेणं खूप गरजेचं असतं. आणि परत परत तेच क्वेश्चन विचारतात, त्यासाठी आजच्या लाईव्हमध्ये तुम्हाला क्लिअर करते की तुम्हाला जर weight loss करायचं असेल तर प्रॉपर पद्धतीने तुम्ही पूर्ण किट यूज करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कमी वेळेत रिझल्ट बघायला मिळेल. त्यासाठी मी आवर्जून सगळ्यांना सजेस्ट करेल की वेट लॉससाठी वेट लॉसचं पावडर, फूट पॅच आणि tummy control oil, जिथं तुम्हाला चरबी आहे त्या भागावर तुम्ही हे ऑइल यूज करू शकता. त्यासाठी हे वेट लॉसच्या रिलेटेड तिघही प्रोडक्ट आहे, तिघही प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे. चला आता हे कोण कोण वापरू शकतो ते देखील मी तुम्हाला एक्सप्लेन करते. हे आपले जे प्रोडक्ट आहे हे आयुर्वेदिक आहे, हर्बल आहे, तर यामध्ये कोणीही तुम्ही यूज करू शकता. 15-17 वर्षाचे मुलं मुली असतात, एकेकांची पण तब्येत खूप होऊन जाते, ओव्हरवेट होतात. जे एजनुसार त्यांचे ओव्हरवेट असणं ते सुद्धा नॅचरल नसतं. जशी आपली हाईट असते त्या हाईटनुसार जर वेट असलं तर खूप बरं असतं, पण एकेकांचं होऊन जातं, ते आपल्यावर नसतं, होऊन जातं. तर त्यासाठी तुम्ही हे प्रोडक्ट यूज करू शकतात. महिला पुरुष दोघेही यूज करू शकतात. मेल फिमेलसाठी सुद्धा आपले सगळे प्रोडक्ट तुम्ही इझिली वापरू शकतात. काही साईड इफेक्ट नाही, नो साईड इफेक्ट, 101% गॅरंटीचे आपले प्रोडक्ट असतात, तर बिनधास्त तुम्ही यूज करू शकता. चला आपण सुरुवात करूया की ऑइल कसं यूज करायचं.
हे आपलं चरबी कमी करण्यासाठी यूज आहे. जर तुम्हाला पोटाची चरबी कमी करायची असेल, मांड्यांची कुठंही, मांड्यांना म्हणा, हाताचे दंड म्हणा, की तर चेहऱ्यावर खूप चरबी आलेली असेल, सगळ्यांसाठी हे आपले ऑइल यूज करायचे असते. आणि यूज करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगते. थोडंसं डबल बॉयलरने पाणी गरम करून त्यानंतर यूज करायचे. आता डबल बॉयलर म्हणजे कसं, तर बाकीच्यांना माहिती असेल, ज्या ताईंना भाऊंना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते आहे की थोडा मोठा पेला हे घ्यायचा आहे, पातेली घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर, उकळतं पाणी झाल्यानंतर गॅसवरनं पाणी उतरवून घ्या. त्यानंतर वाटीमध्ये तुम्हाला किती ऑइल लागणार आहे, 1 चमचा 2 चमचा, थोड्यात काम होतं. कारण की हे जे ऑइल असतं हे थिक बेसमध्ये असतं, तर त्याला लिक्विड फॉर्म करणं खूप गरजेचं असतं. तर वाटीमध्ये ऑइल काढायचं आहे आणि ती वाटी जे तुम्ही पाणी गरम केलेलं आहे त्यामध्ये ती वाटी ठेवायची आहे. त्या वाटीमध्ये ठेवल्या ठेवल्यास ते ऑइल जे आहे हे ऑइल पूर्ण पातळ होणार, म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये होणार. आणि लिक्विड फॉर्ममध्ये झालं तर तुम्हाला ॲप्लाय करण्यासाठी खूप इझी पडतं. त्यासाठी तुम्ही डबल बॉयलर पद्धतीनेच गरम करायचं आहे. त्यामध्येच वाटी असू द्या आणि त्यामधनंच घेत तुम्ही मालिश करून घ्यायची आहे. डायरेक्ट ऑइल गॅसवर गरम करायचं नाही, लक्षात घ्या. वापरण्याची पद्धत व्यवस्थित लक्षात घ्यायची आहे. डायरेक्ट ऑइलची वाटी गॅसवर ठेवायची नाहीये, गरम पाणी प्रॉपर करायचं आहे. गरम पाण्यामध्ये ही ऑइलची जी वाटी आहे ती त्यामध्ये ठेवायची आहे, त्यामध्ये असू द्या आणि पूर्ण मसाज करायची आहे. हे ऑइल आता कधी वापरायचं आहे? हे ऑइल तुम्हाला रात्रीच्या वेळेलाच वापरायचं आहे, दिवसा यूज करायचं नाही. रात्रीच्या वेळेला पद्धतशीर मालिश करायची आहे, ओव्हरनाईट ठेवायचं आहे. पूर्ण बॉडी ही आपली रात्रीमध्ये रिलॅक्स असते, तर इफेक्ट हा जास्त रात्रीच्या वेळेला होत असतो. त्यासाठी रात्रीच्या वेळेला हे ऑइल यूज करायचं आहे. पोटाला सुद्धा लावायचं असेल तर पोटाला 2-3 ड्रॉप हे टमीमध्ये सोडायचं, नाभीमध्ये सोडायचं आहे, सॉरी, 2-3 ड्रॉप नाभीमध्ये सोडायचं आहे. 2 मिनटं 2 सेकंद वेट करायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण असं मालिश करत करत पूर्ण बिंबीमधलं ऑइल बाहेर काढायचं आहे. पूर्ण पोटाला व्यवस्थितशीर मसाज करून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे गरम काही कपडा असेल, कॉटनचा दुपट्टा किंवा कॉटनचा काही कपडा तुमच्याकडे असेल तर तो पूर्ण बेंड करून असं पूर्ण बांधून घ्यायचा आहे. रॅप असेल जे मिळतं शीट ते पण तुम्ही रॅप केलं तरीसुद्धा चालतं. म्हणजे थोडंसं झाकून घेतलं तर कसं आहे, थोडंसं हीट होतं. हीट झाल्यानंतर तुमची पोटावरची जी एक्स्ट्राची चरबी झालेली आहे ती विरघळण्यास मदत होते. फास्टमध्ये म्हणजे विरघळते, कारण की आपला फॅन चालू असतो, एकेकांकडे AC चालू असतो, हा चालला तरी हरकत नाही, पण पोटाला काहीतरी झाकून घ्या, ब्लँकेट पांघरून घ्या, ओपन असं ठेवू नका. एवढं मात्र प्रिकॉशनने काम करायचं आहे. आणि ऑइल हे जेवण झाल्या झाल्या लगेच यूज करायचं नाहीये. 1 किंवा 1.5 तासाचा गॅप द्यायचा आहे आणि त्यानंतरच पोटाला ऑइल मसाज करायचा आहे.
त्याचं कारण काय आहे? कारण की तुम्ही जेवण करता, पाणी पिता, पोटात अन्न गेलेलं असतं, पूर्ण पोट हे टम फुगलेलं असतं आणि त्यावर जर तुम्ही मालिश केली तर एकेकाला पोटदुखीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. हेच ऑइलने होतं असं नाही आहे. नॅचरल तुम्ही दुसरी कुठलीही गोष्ट जर पोटावर खाली खूप असा हात फिरवला किंवा जोरात मसाज केली तर पोट दुखायला प्रॉब्लेम होतो. किंवा जेवण केल्या केल्या तुम्ही जर फास्ट वॉक केलं ना तरीसुद्धा पोटाला कळा येतात. ज्यांना माहीत असेल त्यांच्यासाठी सांगते आहे की जेवण केल्या केल्या खूप फास्टमध्ये चालणं किंवा फास्टमध्ये खूप मसाज करणं पोटाला रॉंग आहे ते. कारण की आपण जर पाणी पेल्या पेल्या जर फास्ट जर पळत गेलो किंवा चाललो तर पोटाला कळा येतात. हे सगळ्यांना माहिती आहे, माहीत नसेल तर ट्राय करायचं आहे. तर म्हणून आपण शतपावली करतो. जेवण झाल्यानंतर का फास्ट पळत नाही किंवा फास्ट चालून किंवा पळत का वॉक करत नाही? कारण की जेवण झाल्यानंतर शतपावलीच करावी लागते. हां, सकाळच्या वेळेला तुम्ही कितीही पळा, कितीही करा, काही प्रॉब्लेम होत नाही. खाली म्हणजे पोट हे खाली असतं, त्यासाठी तुम्ही करू शकता. भरलेल्या पोटावर तुम्ही करू शकत नाही. एक तासाचा, अर्धा ते एक तासाचा गॅप द्यायचा आहे आणि त्यानंतर पोटाला मसाज करायची आहे. आणि जर तुम्हाला वॉक करणं पॉसिबल झालं तर वॉकिंगला जाऊ शकतात. एक अर्धा किलोमीटर म्हणा, 1 किलोमीटर पॉसिबल असेल तर. पॉसिबल नसेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. याच्यामध्ये तुम्हाला काही खूप काही करायचं आहे, खूप व्यायाम करायचा आहे, केलं तर अतिउत्तम, नाही केलं तर हरकत नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. weight loss मात्र तुमचं होऊन जाणार आहे. एका महिन्यामध्ये 3-4 किलो प्रत्येकाच्या बॉडीचा हॅबिट आहे, बॉडीचं स्ट्रक्चर आहे, त्यानुसार तुम्हाला रिझल्ट मिळतो. रिझल्ट हा मात्र 101% मिळतो. तर हे ऑइल कसं वापरायचं मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. आणि कोणाला काही डाऊट असतील तर त्यांनी मला व्हॉट्सॲप करायचं आहे, नाहीतर कमेंटमध्ये कमेंट करायचे आहे. ठीक आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही परचेस करणार त्यासाठी आणि वेगळ्याने एक्सप्लेन करावंच लागणार आहे. तर हे ऑइल या पद्धतीने वापरायचं जे मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. ओके. आणि हे बघा, हे आहे आपले फूट पॅड. फूट पॅड ज्याला आपण म्हणतो फूट पॅड. हे जे फूट पॅड आहे यामध्ये 10 पॅड असतात, म्हणजे तुम्हाला 5 दिवस जाणार, 5 पेअर होतात. 10 पॅड म्हणजे 5 पेअर होणार. दोघी पायांचा तळ पायाला तुम्हाला एक एक लावायचं असतं, म्हणजे हे तुम्हाला फक्त 5च दिवस पुरतात. जर तुम्हाला महिन्याचे पाहिजे तर महिन्याचा पूर्ण कोर्सही घेऊ शकतात. जर तुम्हाला 15 दिवसाचं फक्त ट्रायल म्हणून घ्यायचं असेल तर 15 दिवसाचं पण घेऊ शकतात. ऑप्शनल आहे, तुमच्यावर आहे. जर ट्रस्ट असला तर एक एक महिनाभराचं देखील घेतात. ज्यांना ट्रस्ट नसेल ते 15 दिवसाचे घेऊन घ्या, त्यानंतर परत 15 दिवसांनी तुम्ही बुक करू शकता. यामध्ये 10 पॅड असतात, 5 दिवसासाठी पुरतात. दोघी पायांना एक एक फूट पॅच लावायचं आहे. हे फूट पॅचचे काय फायदे आहेत ते देखील तुम्हाला सांगते. ज्यांना बॉडीमध्ये एक्स्ट्रा जर टॉक्सिन असेल तर ते एक्स्ट्रा जे टॉक्सिन काढण्याचं काम हे आपलं फूट पॅच करत असतं. ज्यांना झोप लागत नाही, ज्यांचे ओव्हरवेट झालेलं आहे, ज्यांना BP, sugar, diabetes, sugar म्हणजेच डायबिटीस ज्यांना झालेली आहे, ज्यांना PCODचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम आहे, हेअर रिलेटेड आहे, खूप डॅन्ड्रफ आहे, हेअरफॉल खूप होतो, पिंपल्स येतात, ॲक्ने येतात, नेहमी चेहऱ्याला काही ना काही होत असतं, तर ह्या सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन ह्या आपल्या फूट पॅडने होत असतं. फूट पॅडचं कसं आहे की बॉडीतलं एक्स्ट्रा टॉक्सिन निघून गेल्यामुळे सगळेच प्रॉब्लेमचं सोल्युशन आपलं होत असतं. कारण की बॉडीमध्ये एक्स्ट्रा टॉक्सिन असले की त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात. वेट वाढणं, वेट कमी होणं, पिंपल्स येणं किंवा हेअरफॉल होणं, शुगर, BP ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. शुगर आले म्हणजे BP येणं हे आवश्यकच असतं, कारण की हे त्याला रिलेटेड आहे, तर BP येतेच येते. तर हे सगळं कंट्रोल करण्याचं काम हे आपलं फूट पॅच करत असतं. यूज करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगणार, एक्सप्लेन करेल. याच्यामध्ये जे हे व्हाईट कलरचं आहे हे टिश्यू आहेत, 10 टिश्यू असतात आणि 10 हे पॅक असतात. जे हे तुम्ही बघताय हे 10 पॅक असतात. टिश्यूमध्ये जो स्टिकर असतो तो स्टिकर ओपन करायचा आहे आणि हे जे तुम्हाला पॅड दिलेले आहेत हे पॅड तुम्ही ओपन करायचं आहे. 2 आहे, एका पॅकेटामध्ये 2 आहे, हे एक आणि हे दुसरं. तर याला ओपन करायचं आहे, आतमधलं पॅकेट कट करायचं नाही. तुम्ही वास जर घेतला तर तुम्हाला आयुर्वेदिक जडीबुटीचा वास यामध्ये येणार आहे. पुडी कट करायची नाही, फक्त हे जस्ट वरचा जो प्लॅस्टिकचा कागद आहे तोच ओपन करायचा आहे. आणि जे तुम्हाला व्हाईट कलरचं जे हे टिश्यू आहे त्याच्यातला स्टिकर काढल्यानंतर हा लिहिलेला जो भाग आहे तो यामध्ये असं लावायचा आहे. हे स्टिकर समजा आणि त्याच्यावर हे लावायचं आहे आणि हा तुमचा तळपाय समजा आणि हे असं लावून घ्यायचं आहे. लक्षात आलं? लक्षात आलं नसेल तर स्पेशली तुम्हाला व्हिडिओ देखील शेअर करणार, काही प्रॉब्लेम नाही आहे. व्यवस्थितशीर समजून घ्यायचं आहे, नंतरच यूज करायचं आहे. तर दोघी पायांना, तळपायांना तुम्हाला हे रात्रीच्या वेळेला यूज करायचं आहे. आधी व्यवस्थितशीर पाय व्यवस्थितशीर धुवून घ्या आणि त्यानंतर हे दोघी पायांना लावायचं आहे. पूर्ण रात्र ठेवायचं आहे, कमीत कमी 8 तास तरी ठेवायचं आहे. आणि सकाळी उठून ते काढून जर तुम्ही बघितलं तर पूर्ण काळं एक्स्ट्रा टॉक्सिन जी बॉडीत असते ती रोजचा रोज तुमची निघत जाणार. ते पॅड काढून फेकून द्यायचं आहे, ते यूज होत नाही. नेक्स्ट डेला परत दुसरं घ्यायचं आहे, दुसरं यूज करायचं आहे. आलं लक्षात इथपर्यंत? आता हे एकाच कामासाठी यूज होतं असं नाही, प्रत्येक कामासाठी यूज होतं. ज्यांना झोप लागत नाही, ज्यांना उठल्या उठल्या सकाळी पाय ठेवले जात नाही, पाय खूप दुखतात ज्या महिलांना, पुरुषांना, भरपूर जणांना असले माझे कस्टमर आहे जे आपले हे फूट पॅड यूज करत आहे, ज्यांना त्याचा रिझल्ट खूप सुंदर भेटलेला आहे आणि त्यांचे फूड फीडबॅक देखील आपल्याला शेअर केलेले आहे. फक्त वेट लॉससाठी आहे असं नाही. जर तुम्हाला झोप लागत नसेल, रात्रीच्या वेळेला स्नोरिंगचा प्रॉब्लेम असेल, ज्यांना घोरण्याचा खूप प्रॉब्लेम असतो तर तो देखील याच्याने कमी होतो. झोप शांत लागते, पाय वगैरे दुखत नाही, ज्यांची बीपी आहे कंट्रोलमध्ये होते, शुगर आहे कंट्रोलमध्ये होतो, ज्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना PCOD आहे, वेळेवर पाळी न येणे, असले जे पण काही प्रॉब्लेम असतील तर सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन हे आपल्या फूड पॅचने होत असते. ओके, तर हे घेणे सुद्धा आवश्यक असते. आता तिसरा थर्ड प्रोडक्ट जो आहे आपला हा वेट लॉसचा पावडर. 100 ग्रॅमच्या पाऊचमध्ये हा आपला वेट लॉसचा पावडर असतो. हा घेणे सुद्धा आवश्यक असतं. वेट लॉससाठी ही तिघही प्रोडक्ट घेणे खूप गरजेचं असतं. तिघही त्याला रिलेटेड आहेत त्यासाठी. ओके, जर प्रॉपर पद्धतीने कमी करून घ्यायचं असेल तर तिघही प्रोडक्ट मी तुम्हाला सजेस्ट करेल, तिघही प्रोडक्ट घ्या. हवं तर फक्त 15 दिवसासाठी घेऊन बघा. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पुढं कंटिन्यू करू शकता. वेट मात्र 101% तुम्हाला कमी दिसणार म्हणजेच दिसणार. महिन्याभराचा वेट करायचा आहे. महिन्याभरात तुम्हाला 2-3 किलोपर्यंत कमी होताना जाणवेल. कारण की तुम्ही जर म्हणत असणार की महिन्याभरात मला 5-6 किलो 7 किलो वजन कमी पाहिजे, तर तुम्हाला मी आवर्जून सांगेल, असे जे सांगणारे असतात तर ते नॅचरल पद्धतीने वेट कमी झालेलं नसतं, केमिकल असणार, त्यामुळे एवढं फास्ट वेट कमी होतं. कारण की नॅचरल पद्धतीने वेट कमी केलं तर तुम्हाला पुढं जाऊन प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुम्ही फक्त घाईघाईने मला वेट कमी पाहिजे असं जर करत असतील तर तुम्ही कोणीही प्रोडक्ट घ्यायचे नाही आहेत, हे मी तुम्हाला या लाईव्हमध्येच सांगते आहे. कारण की वेट वाढण्यासाठी जसा टाईम लागतो तसं वेट कमी करण्यासाठी सुद्धा टाईम लागतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यासाठी थोडासा पेशन्स ठेवायचा आहे, तुमची मनाची तयारी असू द्यायची आहे, मेंटली तुम्ही प्रिपेअर्ड असलं पाहिजे या गोष्टीसाठी. त्यासाठी मी तुम्हाला सांगते आहे की वेट कमी करण्यासाठी घाई करायची नाही आहे. प्रॉपर पद्धतीने हळूहळू हळू स्लोलीपणे कमी झालं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण की हे जे आपले प्रोडक्ट आहे नॅचरल आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. तर हळूहळू बरोबर वेट हे कमी तुमचं होत जाणार. पहिले 15 दिवस जे असतं ते आपल्या बॉडीला आधी सवय होते. सवय झाल्यानंतर पहिल्या महिन्यात थोडासा वेळ लागतो, नंतरने तुमचा दुसऱ्या महिन्यामध्ये अगदी फास्टमध्ये वेट कमी होण्याची प्रोसेस ही होत असते. फास्ट म्हणजे खूप पण फास्ट करावी असं मी म्हणणार नाही तुम्हाला, कारण की पहिल्या महिन्यात जर तुमचं 2 ते 3 किलो कमी झालं इनफ चालेल. दुसऱ्या महिन्यात 3 किलो झाले, 6 महिने 6 किलो 7 किलो कमी झालं भरपूर आहे. नॅचरल पद्धतीने जर तुम्ही वेट कमी केलं तर माझ्या मताने खूप बरं होणार. घाई गडबड अजिबात करायची नाही आहे. यामध्ये आता हे जे आहे आपले हे weight loss चं पावडर आहे. हे कसं घ्यायचं आहे मी तुम्हाला सांगते. सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी थोडंसं वॉर्म वॉटर करायचं आहे, त्यामध्ये एक चमचा टाकायचा आहे, पूर्ण मिक्स करून पिऊन घ्यायचं आहे. अर्धा ते 1 तासपर्यंत चहा, कॉफी जे पण तुम्ही घेत असाल तर ते घेऊ नका, कारण की खाली पोटामध्ये आपल्या आतड्यांना हे पावडर पोचत असतं. आतड्यांमधली एक्स्ट्राची जी चिकट घाण असते, जे तुम्ही बर्गर, पिझ्झा वगैरे जे खातात आपण, तर एक्स्ट्राची जी चरबी आहे ती काढण्याचं काम करते. त्यासाठी उपाशी पोटी जर तुमच्या आतड्यांना हे पावडर जर गेलं तर खूप जास्त प्रमाणात याचा इफेक्ट तुम्हाला जाणून येतो. त्यासाठी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या ब्रश करा. ब्रश केल्यानंतरने पण घेतलं चालतं. थोडंसं कोमट गरम पाणी करा आणि त्यामध्ये हे पावडर मिक्स करून प्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला पावडर सकट पिणं जर पॉसिबल नाही तर तुम्ही मिक्स करून गाळून देखील पिऊ शकता किंवा डायरेक्ट चम्मचने पावडर पिऊन घ्या, खाऊन तोंडात टाका आणि त्यानंतरने तुम्ही गरम पाणी जरी प्यायला तरी चालेल. प्रोसेस सेम आहे, पण गरम पाणी थोडंसं प्यायचं आहे. कोमट गरम करण्याची तेवढी मेहनत करायची आहे, कारण की बाकीचे जे पावडर असतात ते तुम्हाला रात्री भिजत घालावे लागतात, सकाळी परत ते 2 कपाचं 1 कप करायचं, उकळवायचे, एवढी दगदग करायला कोणाला वेळ नाही आहे. आता सगळं धगधगीचं लाईफ आहे, सकाळचे शेड्यूल खूप बिझीचं असतं सगळ्या महिलांचं, पुरुषांचं. तर त्यासाठी हे मी इझिली पावडर करून दिलेलं आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला चटक्यात फटक्यात घेऊन मोकळं होईल. याच्यात जास्त धरून बसायची गरज नाही आहे. त्यासाठी हे तुम्हाला इझिली करून दिलं आहे. पण कोमट गरम पाणी करा. जर तुम्हाला चवसाठी पाहिजे असेल, चवीसाठी, तर थोडासा लिंबू टाका किंवा तुम्हाला हनी पाहिजे असेल हनी टाका. चॉईस ऑप्शन आहे, असलं तर टाका, नसलं तर काही गरज नाही. थोडंसं वॉक करता आलं सकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला थोडंसं शतपावली करता आली तर करायचं आहे. सॅलड खाता आलं तर खायचं आहे. हे तुम्हाला जर शक्य असेल तर करायचं आहे. केलं तर फटक्यात काम होईल, नाही केलं तर थोडासा वेट करावा लागेल. मात्र वेट हे तुमचं 100% कमी होणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते आहे. आणि जेवण जे आहे हे रात्रीचं जेवण तुम्ही 8-8:30च्या आधी जर करून घेतलं तर खूप बरं होणार. कारण की कसं आहे, दिवसभर तुम्ही किती एक्झर्शन केलं आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही कसं विचार करता, दिवसभर मी खूप कामात थकलेली आहे, जेवण करते आणि झोपते. पण तुम्ही दिवसभरामध्ये जेवढं पण एक्झर्शन केलं असेल आणि रात्रीच्या वेळेला जेवण करून लगेच जर तुम्ही झोपी जात असणार तर त्याच्यामुळे तुमचं वेट हे खूप फास्टमध्ये वाढत असतं. कारण जेवण केल्या केल्या जर तुम्ही झोपला तर आपलं जे अन्न आहे हे पोटातच बसून राहतं आणि ते स्थिर होतं. स्थिर झाल्यानंतर त्याला मुवमेंट कुठंच मिळत नाही आणि पोटामध्ये पूर्ण चरबी ही आपली जमा होत असते. कसं आहे, जेवण केल्यानंतर तुम्ही काही फिरला, थोडंसं वॉक केलं घरामध्ये आणि घरामध्ये दुसरे काहीतरी कामं केली, काही केले, भांडी धुतली, हे ते जे एक्स्ट्राची सकाळची जेवणाची तयारी, भाजी कापणं, हे ते काहीतरी बॉडीला मुवमेंट केलं तर ते जेवण सगळीकडे स्प्रेड होत असतं. पण जेवण करून तुम्ही लगेच झोपला किंवा बसून राहिला तर पूर्ण चरबी ही पोटामध्ये जमा होते.
त्यासाठी प्रिकॉशन घ्यायचं आहे की ह्या गोष्टी व्हायला नको. त्यासाठी तुम्ही 8 वाजता जर जेवण करून घेतलं तर 8 वाजता काही तुम्ही लगेच झोपून जात नाही. 8 ते 10, 10:30ला जरी रोजचा तुमचा झोपायचा टाईम असेल तर 2 ते 2.5 तासाचा गॅप हा तुमचा जेवणामध्ये होत असतो. त्यासाठी तेवढा गॅप द्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही आपला ऑइल यूज करायचा आहे. म्हणजे कसं आहे, जेवण झाल्यानंतर 2-3 तास तुमचा गॅपही होतो आणि पोटाला ऑइल लावण्यासाठी पण इझिली पडतं. ऑइल लावून घ्यायचं आहे, बेल्ट बांधून घ्यायचा आहे आणि झोपून टाकायचं आहे. थोडे दिवस तुम्हाला थोडंसं त्रास वाटेल, पण रोजची सवय झाल्यानंतर अगदी तुम्ही इझिली करू शकणार. पण रात्रीच्या जेवणाची वेळ ही जेवढी लवकर करता आली तेवढी लवकर करायची आहे. 7, 7:30 म्हणा, 8 वाजता म्हणा, कमीत कमी 8 ते 8:30चा आधीच जेवण करून घेतलं तर खूप बरं होणार. कारण की सूर्यास्त झाल्यानंतर आपली पचनक्रिया ही स्लो होते, मंदावते. त्यासाठी लवकरात लवकर आधीची जे पिढी होती, आधीचे आपले जे आजी आजोबा होते यांचं कसं होतं, 6, 6:30 वाजता संध्याकाळी यांचं जेवण होऊन जायचं. 7, 7:30च मी म्हणते, 6:30 7पर्यंत जेवण होऊन जायचं. उरकून त्यांचं 9, 9:30ला झोपी जायचे आणि सकाळी 5, 5:30ला उठण्याची वेळ. त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नव्हता. आता आपलं एज कमी असतं, त्यानुसार एवढ्या व्याधी लागून जातात की अगणित आहे. एवढे उदाहरणं आहे की कमी एजमध्ये शुगर, BP, thyroid हे सगळ्या गोष्टी कमी वयामध्ये होतात, जे आपण कधी ऐकले सुद्धा नाही असले आजार आपल्याला कमी वयामध्ये होत असतात. कारण की आधीचे जे लोकं होती, आधीचे जे एजेड माणसं होती, त्यांचा हा सकाळच्या पण जेवणाचा फिक्स टाईम 10, 10:30ला आणि दुपारच्या वेळेला पण त्यांची 1-1:30 वाजता होऊन जाते. झोप पण घ्यायचे मस्त दुपारच्या वेळेला. वेट कधी वाढलं नाही, आजार पण कधी आलं नाही, चष्मा कधी लागला नाही त्यांना. ऐकण्यासाठी डोळे पण आजही 80-85 वर्षाची आहे माझी आजी. अगदी कान पण अगदी सगळं ऐकायला येतं. चष्माची पण गरज नाही, काही नाही. एवढ्या एजमध्ये सुद्धा आज पण हेल्दी आहे, कुठला त्रास नाही, शुगर का BP वगैरे काही त्रास नाही आहे. तर असं आधीचं आणि आताचं करणं आणि थोडं कसं आहे, आता आपलं खाणंसुद्धा सगळे फवारणीचे, केमिकलचे आपण सगळे भाजीपाला वगैरे सगळं असं खात असतो. तर हे सगळ्या व्याधी लागणं नॅचरल आहे. पण ज्या गोष्टी आपल्याला जर पॉसिबल असेल तर ते नक्कीच आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे तुम्हाला आवर्जून मी तुम्हाला एवढं जीव तोडून सांगते आहे की ज्या गोष्टी आपल्याला पॉसिबल आहेत त्या करण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपण चांगली हेल्थ राहणार, आपण चांगलं राहू शकणार, खूप वर्षापर्यंत जगू शकणार. तर हे सगळं सर्वस्वी आपल्यावर डिपेंड करतं की आपण कसला शेड्यूल आहे, आपला शेड्यूल कसा आहे, आपण कसं राहायला पाहिजे. हे सर्वस्व आपली चॉईस आहे, आपण कसं राहायचं आहे.
तर भरपूरसं सांगून झालेलं आहे आजचा लाईव्हमध्ये. तर सगळ्यांनी स्वतःच्या हेल्थची काळजी घ्यायची आहे आणि वॉक करता आलं तर 1-2 किलोमीटर नाही म्हणणार मी, अर्धा तास 15-20 मिनटं जेवणानंतर थोडीशी शतपावली जर करता आली तर शतपावली करायची आहे आणि लवकरात लवकर मात्र जेवण करायचं आहे. रात्रीचा जेवणाला उशीर करू नका. कमीत कमी 8पर्यंत, 7:30 ते 8पर्यंत करून घ्या. तुम्हाला एवढा छान रिझल्ट येणार ना की तुम्ही स्वतः राहून मला रिव्ह्यू देणार आहे. कारण की माझे जे कस्टमर आहे ना ते भरपूर सारे कस्टमर आपले weight loss चे प्रोडक्ट यूज करत आहे आणि खूप सुंदर फीडबॅक त्यांचा येत आहे. मेल फिमेल दोघंही आपले प्रोडक्ट यूज करत आहे. मध्ये 8 दिवसापूर्वी एका फिमेलचा मला मेसेज आलेला की ताई तुमचं प्रोडक्ट weight loss चं जे मी यूज करत होतं बऱ्यापैकी मला खूप छान रिझल्ट मिळालेला आहे. जो टी शर्ट मला जात नव्हता तो टी शर्ट मला इझिली आता मी वेअर करू शकतो. एवढे ते हॅपी झाले आणि एवढा छान फीडबॅक दिलेला आहे. म्हणजे ते सुद्धा हॅपी आणि मी सुद्धा हॅपी. म्हणजे कसं होतं की तुमच्या या फीडबॅकने मला कामाला उत्साह होतो आणि नवीन काय आपल्याला समोरपर्यंत पोचवता येईल हे माझ्या माइंडमध्ये येत असतं. तर एवढे छान छान फीडबॅक जर तुमचे येतात तर असेच फीडबॅक तुमचे कायम असू द्या. आपले प्रोडक्ट जे नवीन आहेत, ज्या नवीन ताई मला फर्स्ट टाईम बघत असतील तर त्यांनी आवर्जून एकदा आपले कुठले तरी प्रोडक्ट परचेस करून बघायचे आहे आणि तुम्हाला रिझल्ट स्वतः बघायचा आहे. ज्यांना रिसेलिंग करायचं असेल तर रिसेलिंग देखील करू शकतात. भरपूरशा महिला आहे ज्या ऑफिसमध्ये आहे, घरातनं बाहेरनं असूनसुद्धा आपले प्रोडक्ट सेलिंग करत आहात. तर तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही देखील झिरो इन्व्हेस्टमेंटने आपले सगळे प्रोडक्ट सेलिंग करू शकतात. त्यासाठी तुम्हाला काही मेहनत करावी लागत नाही. जे आपले प्रोडक्ट आहे ते तुमच्या व्हॉट्सॲपला, फेसबुकला तुम्हाला जस्ट पोस्ट करायचे आहे आणि तुम्हाला ऑर्डर मिळवायची आहे. यामध्ये तुम्हाला काहीच करावं लागत नाही, इन्व्हेस्टमेंटसुद्धा करावी लागत नाही. पार्सल पोचवण्यासाठी सुद्धा मी त्यांना मदत करते. माझ्याने जेवढं पॉसिबल होतं तेवढं जास्तीत जास्त मी मदत करण्याचा महिलांना प्रयत्न करत असते. ज्या घरी बसून ताई आहे, ज्यांना करायचं आहे पण बाहेर जाऊ शकत नाही, ज्यांना बिझनेस करायचा आहे पण पैशाअभावी करू शकत नाही, मुलं लहान असल्यामुळे घराच्या बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही, असल्या भरपूर ताई आहे जे आपले प्रोडक्टची सेलिंग करत आहेत. जर तुम्हालाही वाटत असेल की आपण पण करावं तर मला नक्की संपर्क करायचा आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला व्हॉट्सॲपवर देणार आहे. चला तर मग आजचा लाईव्ह तुम्हाला कसं वाटला ते आवर्जून मला मेसेज करायचा आहे. आजचा लाईव्ह हा जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे. ज्या मैत्रिणींना खरंच आपला नॅचरल पद्धतीने जर वेट कमी करायचा असेल आणि तुमच्या शेअरिंगने जर त्या मैत्रिणींपर्यंत पोचत असेल तर त्याहून पुण्याचं काम तुमच्यासाठी कुठलंच नसणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोचवायचा आहे. उद्या भेटूया आपण नवीन प्रोडक्टसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि गुड नाईट. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे मनापासनं आभार आहे. आणि जे मला रेकॉर्डिंग लाईव्हमध्ये बघतील त्यांनीसुद्धा आवर्जून पूर्ण आपला व्हिडिओ बघायचा आहे आणि लास्टमध्ये आपल्या व्हिडिओला लाईक मात्र करायला विसरायचं नाही आहे आणि जे नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला आज पुरतं एवढंच, उद्या भेटूया नवीन प्रोडक्टसह. तोपर्यंत bye, good night, thank you.